करतो आपण पुढे यावं आपल्या आदरांजली.
या वैकुंठ भूमीमध्ये अतिशय दुःखित अंतःकरणानं उपस्थित महाराष्ट्र राज्यातून, पंचक्रोशातून आलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, शशी नारायण दादा अर्जुन थोरात दादा आपल्यातून जाऊन दहा दिवस झाले. जाणीव असणारा हा परिवार आणि मग या परिवारातून भाषा आणि संस्कार पुढच्या पिढीला संक्रमित होत गेले.
जो जनसागर जमलेला आहे तो खऱ्या अर्थानं बाबांचा एक वैकुंठ गमनाचा सोहळा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असं मला वाटतं. कितीही काय झालं तरी आपली जवळची व्यक्ती गेल्यानंतर त्याचा विरह आपल्याला सहन होत नाही. आणि स्वर्गीय नारायणजी अर्जुन थोरात गेल्यानंतर त्यांच्या परिवाराला त्यांच्या विरहामुळे जे दुःख झालेले ते दुःख सहन करण्याची ताकद परमेश्वराने त्यांना देवो. आणि मी नेहमी सांगत असतो की आत्मा हा अमर आहे. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका नचम क्लेदयते आपः न शोषयति मारुत. अशा प्रकारे बाबांचा आत्मा अमर झालेला आहे आणि तो परमात्म्याच्या भेटी आदरांजली वाहतो आणि सांगतो, ओम शांती, ओम शांती.
राज्यस्तरीय शिक्षक संघाचे.